धनुराशीसाठी जून महिन्यामध्ये आहे चांगली बातमी. कोणती चांगली बातमी आहे? अहो, आर्थिक लाभाच्या संधी मिळू शकतील. इतकंच नाही, तुम्ही व्यवसाय करताय का? मग व्यवसायात सुद्धा चांगला आणि मोठा नफा होण्याचा योग आहे. नोकरदार लोकांना नोकरीच्या चांगल्या ऑफर्स सुद्धा मिळू शकतील. त्याचबरोबर जून महिन्यामध्ये धनुराशीच्या लोकांना मिळणारे नशिबाची साथ, मन प्रसन्न करणाऱ्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडून येतील. आणखीनही बरंच काय काय घडणार आहे. आणि हो, सावधगिरी बाळगण्याच्या सुद्धा काही गोष्टी आहेत. मग कोणत्या बाबतीत सावधगिरी बाळगायची आहे आणि आणखीन कोणत्या चांगल्या गोष्टी तुमच्या बाबतीमध्ये घडणार आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरनं व्हिडिओ बघताय अहो मग फेसबुक पेजला फॉलो करा. मंडळी, कसं आहे माहिती का, तुमच्यापैकी ना ऐंशी टक्के लोक अशी आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित बघतायत. चांगली गोष्ट आहे, पण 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 अहो ते सबस्क्राईब करत नाहीयेत. तसं करू नका. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईबचं ते लाल बटन दाबा. आता वळूया धनुराशीकडे. धनुराशीच्या व्यक्ती बुद्धिमान असतात, रसिक असतात, भारदस्त व्यक्तिमत्व असणाऱ्या सुद्धा बघायला मिळतात आणि मध्यम वयानंतर भरभराट होणाऱ्या असतात. अतिशय बोलकेपणा, विनोदी वृत्ती, आकर्षक व्यक्तिमत्व या गोष्टी सुद्धा धनुराशीमध्ये बघायला मिळतात. धनु व्यक्ती सहसा कुणाशी वैर करत नाही, परंतु स्वाभिमान डिवचल्यास एवढी उग्र व्यक्ती दुसरी असू शकत नाही. या व्यक्तीशी गोडी गुलाबीने वागल्यास, देवाणघेवाणीचे धोरण ठेवल्यास ती फारच समंजसपणे वागते. क्षमाशील स्वभाव धनु एवढा कोणाचाच नसतो. मात्र प्रेमात आणि मैत्रीत धनु व्यक्ती जेवढी मनस्वी असते तेवढीच वैरातही मनस्वी असते. धनु व्यक्तीच्या मनातून उतरलेली व्यक्ती बहुतांश वाईटच स्वभावाची असते, कारण या राशीचा स्वामी गुरु मानसिक परिपक्वता, क्षमाशीलता या गोष्टी या व्यक्तींच्या स्वभावामध्ये देतो. पण अर्थातच धनु व्यक्ती दुसऱ्यावर मनापासून प्रेम करते, सांभाळूनही घेते. परंतु याचा अर्थ समोरची व्यक्ती जेव्हा उलट घेऊन धनु व्यक्तीला कमी लेखते तेव्हा मात्र धनुराशीची लोकं सगळी नाती क्षणात तोडून टाकतात. धनुराशीच्या व्यक्तींच्या स्वभावात एक दोष सुद्धा आहे बरं का, म्हणजे काही धनुराशीच्या व्यक्ती या जरा हलक्या मनाच्या सुद्धा बघायला मिळतात. स्वतःच्या दोषावर जर त्यांनी विजय मिळवला तर त्यांच्यामध्ये अनेक चांगले गुण असतात. आता जून महिन्याबद्दल बोलायचं झालं तर धनुराशीच्या व्यक्तींनी जून महिन्यामध्ये आळस आणि गर्व या दोन्ही गोष्टी बाजूला ठेवायच्या आहेत. खरं तर या दोन्ही गोष्टी नेहमीच बाजूला ठेवाव्यात, पण जून महिन्यात मात्र तुमच्याकडनं चुकूनही एखाद्या गोष्टीचा आळस होणार नाही आणि एखाद्या गोष्टीचा गर्व तुम्हाला होणार नाही याची सावधगिरी बाळगायची आहे. त्याचबरोबर जून महिना धनुराशीच्या जातकांसाठी सावधगिरीचा सुद्धा असणार आहे. म्हणजे जसा चांगला असणार आहे तशी काही गोष्टीत सावधगिरी बाळगण्याची सुद्धा गरज असणार आहे. खास करून जून महिन्याच्या सुरुवातीला सावध राहण्याची गरज असणार आहे, कारण आरोग्याच्या बाबतीत सुद्धा काही कुरबुरी जाणवू शकतात, तिथे सुद्धा सावधगिरी बाळगावी लागेल. कुठल्याही प्रकारच्या नवीन गुंतवणुकीपासून तुम्हाला दूर राहायचं आहे, अन्यथा नुकसान सहन करावं लागू शकतं. अनावश्यक सहली देखील चिंतेचं कारण असू शकतात.
वैवाहिक जीवनासाठी हा महिना नक्की अनुकूल आहे, परंतु पूर्वार्धात मात्र काही वाद आणि भांडणं होऊ शकतात. एकंदरीतच काय, कौटुंबिक जीवनात थोडे चढ उतार पाहायला मिळतील. एखाद्याविषयी मनामध्ये अशांतता आणि अस्वस्थतेची भावना असू शकते. नोकरी करणारे जर तुम्ही असाल तर काही बाबतीत अडचणीचा सामना करावा लागू शकतो. तुमचे विरोधक सक्रिय होऊन तुमच्या कामात अडथळे आणू शकतात. त्यामुळे तुम्हाला प्रसंगातनं पळून जाण्याऐवजी त्या गोष्टींना धैर्याने सामोरं जावं लागेल. विद्यार्थ्यांसाठी काळ अनुकूल आहे. तुम्हाला तुमच्या शैक्षणिक कार्यात चांगलंच यश मिळेल. जर तुम्ही परदेशी जाण्याच्या प्रयत्नात असाल तर तुमचे प्रयत्न यशस्वी होऊ शकतील. तुमचं उत्पन्न जरी वाढण्याचे योग असले तरी खर्च सुद्धा वाढतील, त्यामुळे सावधगिरी तिथे सुद्धा बाळगायची आहे. आता ज्या काही छोट्या मोठ्या समस्या धनुराशीच्या लोकांना जून महिन्यामध्ये येणार आहेत त्यासाठी त्यांनी काय करायचंय, नियमित आपल्या कपाळावर केशराचं तिलक लावायचंय. केशराचा तिलक लावणं हा एक ज्योतिषशास्त्रीय उपाय आहे. यामुळे ज्या काही छोट्या मोठ्या समस्या तुमच्या आयुष्यात येत आहेत त्यांना तोंड देण्याचं धैर्य तुम्हाला मिळेल. मंडळी, धनुराशीच्या स्वभावाच्या बाबतीत आणखीन काही चांगल्या गोष्टी म्हणजे धनुराशीची लोकं अत्यंत श्रद्धावान असतात, परंतु अंधश्रद्धा मुळीच नसते. कोणत्याही गोष्टीच्या मुळाशी जाऊन शोध घेण्याची वृत्ती असते. खरे खोटेपणाचा निकाल लावल्याशिवाय धनुराशीच्या व्यक्ती स्वस्थच बसत नाहीत आणि खोटं आहे असं जर कळलं तर तुटून पडल्याशिवाय राहत नाही. मात्र तोपर्यंत तिची वागणूक नम्रपणाची आणि गोड असते. त्यामुळे समोरच्या व्यक्तीला धनु व्यक्ती जाळ्यात सापडते असं वाटतं, परंतु ती शोधकपणे सर्व तपासत असते. फक्त धनुराशीने त्यांच्या स्वभावातला एक दोष दूर केला तर मात्र त्यांना यशाच्या शिखरावर पोहोचण्यापासून कोणीही अडवू शकत नाही आणि तो दोष म्हणजे अहंकार, गर्व. स्वाभिमानी धनुराशीची लोकं असतात मान्य, पण स्वाभिमान कधी अहंकाराकडे वळतो किंवा गर्वाकडे वळतो हे त्यांचं त्यांनाही कळत नाही. एखाद्या गोष्टीचा अतिरेक तुमचं नुकसान करणारा ठरतो. म्हणून या काही गोष्टींवर जर तुम्ही नियंत्रण मिळवलं, स्वतःवर लक्ष दिलं तर मात्र तुमचं व्यक्तिमत्व अगदी उत्तम असतं आणि तुम्हाला यशाची नवनवीन शिखरं सर करून देतं.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.